श्री स्वामी समर्थ. ब्रह्मवैवर्त पुराणानुसार तुळशीचे रोप खूपच पवित्र आणि दिव्य आहे. याचे नित्यपूजन केल्याने व्यक्तीला सुख समृद्धीची प्राप्ती होते. भगवान श्रीकृष्ण यांना तुळस खूप प्रिय आहे. तुळशीच्या पानाशिवाय श्रीकृष्ण कोणताच भोग अथवा प्रसाद स्वीकारत नाही. भगवान श्रीकृष्ण सांगतात, जो मनुष्य तुळशीची नित्यपूजा करतो त्याच्यावर कधीच कोणते संकट येत नाही. जो नित्य नियमाने तुळशीची पूजा करतो तो सर्व आजारांपासून लांब राहतो. तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याची अद्भुत शक्ती आहे. याचे रोप जर आपल्या दारात लावले तर येणारे सर्व संकट, सर्व प्रकारची वाईट नजर तसेच नकारात्मक शक्तीचा नाश होतो व आपल्या घरात सकारात्मक शक्तीचा संचार होतो. तुळशीचे रोप हे देवी वृंदाचा अवतार मानले गेले आहे. म्हणूनच घरात दुसरे कोणतेही रोप असो किंवा नसो, पण तुळशीचे रोप नक्कीच असावे. तुळशीचे रोप आपल्या दारात लावले तर ते नकारात्मक ऊर्जेचा नाश करत राहते. तसेच सोबत आपल्याला काही संकेतही देते. हे संकेत आपल्या येणाऱ्या जीवनाशी निगडित असतात. कारण तुळशीचे रोप वातावरणात निर्माण होणाऱ्या नकारात्मक शक्तीला शोषून घेतात किंवा येणारे संकट आधीच माहीत होते व आपल्याला विविध स्वरूपात संकेत देत असतात. घरात जर देवी लक्ष्मीचे आगमन होणार असेल तर घरात सुखसमृद्धी येणार असेल किंवा तुमची चांगली वेळ येणार असेल तर आपल्याला तुळशीच्या रोपाद्वारे त्याची माहिती होते. म्हणूनच तुळशीच्या रोपाला पाणी देत असताना हे संकेत नक्कीच बघा. चला तर मग जाणून घेऊया कोणते आहेत ते संकेत. काही वेळा तुम्ही बघितलं असेल की तुळशीचे रोप अचानकच सुकते. आपण कितीही काळजी घेतली तरीही हे रोप सुकतच जाते. तर हे संकेत आपल्या घरात कोणत्या तरी प्रकारच्या नकारात्मक शक्तीचा वास आहे किंवा आपल्या घरावर मोठे संकट येणार आहे. तुळशीचे रोप सुकले की याचा अर्थ असा होतो की कोणत्या तरी कारणाने आपले जास्त धन खर्च होणार आहे. म्हणूनच तुळशीचे रोप कधीच सुकू देऊ नका. तुळशीची हिरवी पाने जर आपोआपच गळून पडत असतील तर तुमच्या घरात क्लेश आणि वाटणीसारख्या समस्या निर्माण होऊ शकतात. घरातील आपसी संबंध आणि पारिवारिक संबंध खराब होऊ शकतात. असं होत असल्यास विनाकारण क्लेश होण्यापासून वाचवायचं असेल तर रोज संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा नक्कीच लावा. तुळशीच्या शेजारी छोटे छोटे दुसरे रोप येत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरात खूप आनंद येणार आहे, तुमचा व्यापार वाढणार आहे, माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न आहे, तुम्हाला धन लाभही होऊ शकतो. तुळशीचे रोप आपल्याला येणाऱ्या चांगल्या आणि वाईट गोष्टीच्या बद्दल संकेत देत असतात. आपण असंही बघितलं असेल की तुळशीच्या रोपाजवळ काळ्या मुंग्या जमा होतात. याचा अर्थ असा होतो की कोणी बाहेरचा व्यक्ती तुमच्या घरात विपत्ती आणणार आहे.
कोणत्या तरी व्यक्तीमुळे तुमचे मोठे नुकसान होऊ शकते. तुळशीच्या रोपावर छोटे फुलपाखरू किंवा चिमण्या येऊन बसत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला लवकरच धनलाभ होणार आहे किंवा तुमची कोणती तरी मोठी इच्छा नक्कीच पूर्ण होणार आहे. दिलेली माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माहिती पूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच नवीन मोटिवेशन व्हिडिओसोबत. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना.